नमस्कार, Recipe circle चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत कांद्याची पात. ही कांद्याची पात बनवायला एकदम सोपी आहे आणि खायलाही खूप छान लागते. कांद्याची पात ही खायला भाकरीसोबत खूप छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी ही कांद्याची पात पाण्याने तीन ते चार वेळेस स्वच्छ धुवून घेतलेली आहे व यातील पाणी निथळून दिलेलं आहे. आता आपल्याला ही पात कापून घ्यायची आहे. पात कापताना आपल्याला हा कांदा काढून घ्यायचा आहे. तर हा कांदा आपल्याला कापून घ्यायचा व हा कांदा आपल्याला इतर भाजीसोबत खायलाही खूप छान लागतो. तर या पद्धतीने आपल्याला कांद्याची पात कापून घ्यायची आहे. आता आपली सर्व कांद्याची पात कापून झालेली आहे. कढईमध्ये मी तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे व तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये घालूया मोहरी, जिरे आणि लसूण पाकळ्या. लसूण आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला यामध्ये कापलेली कांद्याची पात घालायची आहे. ही कांद्याची पात जरी आपल्याला जास्त वाटत असेल तरीही ही खूप कमी होते. आता ही फोडणीमध्ये आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे लाल तिखट आणि मी मूगडाळ भिजवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे मीठ आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं. मूगडाळ ही मी अगोदर एक तास भिजू घातली होती. आता ही आपल्याला फोडणीमध्ये सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाहीये, कारण कांद्याची पाती कोवळी आहे. तर आता आपण हे व्यवस्थित परतून घेतलेले आहे. याला आपल्याला चार ते पाच मिनिटं शिजवून द्यायचं. चार ते पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता यामध्ये आपल्याला अजिबात पाणीही राहिलेलं नाही व भाजी आपली खूप छान झालेली आहे आणि आपली ही भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.